गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
गेल्या 10 वर्षांमध्ये देशाला कर्जाच्या खाईत लोटणारे भाजप सरकार पुन्हा सत्तेत येणार नाही. त्याचबरोबर संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी आता प्रत्येकाला जबाबदारीने काम करावं लागेल, असं आवाहन करताना वंचित आघाडीचे संस्थापक ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी फसव्या यात्रा काढण्यापेक्षा मोदी विरोधात लढणाऱ्यांना सोबत घ्या अशा शब्दात थेट काँग्रेसवर आगपाखड केली. काँग्रेसवर जहरी शब्दात टीका करताना आंबेडकर यांनी देशातील मोदी सरकार हे डाकू आणि लुटारूंचंच असल्याचा घणाघातही केला. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची निपक्षपातीपणे चौकशी केल्यास तेथे केलेली दंगल धारकऱ्यांनीच केल्याचे समोर येईल असा गौप्यस्फोटही त्यांनी केला. वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मैदानावर राजकीय न्याय हक्क निर्धार सभा संपन्न झाली. सभेला संबोधित करताना ॲडव्होकेट आंबेडकर यांनी काँग्रेस पक्षाच्या ध्येयधोरणांवर तीव्र शब्दात टीका केली. एक मुख्यमंत्री भाजपवासी झाले आहेत तर आणखी एक जण रांगेत आहेत असंही त्यांनी सांगितलं. त्या ठिकाणी खंबीर भूमिका भाजप विरोधात घेणं गरजेचं असतं. तेथे काँग्रेस माघार घेतं आणि आमच्यावर खोटे नाटे आरोप करत बदनाम करण्याचा प्रयत्न करतं. घराणेशाही पोसण्याचं काम काँग्रेसनं केलं, त्याचाच फायदा नरेंद्र मोदी यांना होत आहे. हिंदू संस्कृती, रीतिरिवाज आणि पत्नीला सांभाळता येत नाही ते देशाला कुटुंब म्हणत एकत्र येण्याची भाषा करत आहेत. संविधान तोडून मनुवाद लादण्याचा प्रयत्न केला जातोय. देशाला कर्जाच्या खाईत लोटण्याचं पाप, सैन्याचे खच्चीकरण करण्याचं पाप, बेरोजगारी वाढवण्याचं पाप, धर्मांधता वाढवताना अल्पसंख्याकांची फसवणूक करण्याचं पाप ज्यांनी केलं त्यांना पुन्हा पंतप्रधान करायचे नाही असं सांगत भेदरलेल्या बेजबाबदार पंतप्रधानांना पुन्हा संधी नाही असा निर्धार व्यक्त केला. नियोजनाच्या अभावामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजीचा पाणी प्रश्न गंभीर बनलाय असंही ते म्हणाले. काँग्रेसला भुरटे चोर म्हणत भाजप डाकू आणि दरोडेखोरांची पार्टी आहे असा उल्लेख करत सुपारी बहाद्दरांना बाजूला फेका असं आवाहन त्यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना केलं. भाजपाला थोपवण्यासाठी महाविकास आघाडीत जाण्याचे आमचे प्रयत्न अखेरपर्यंत कायम राहतील, पण त्यांच्यातील भांडणे संपल्यानंतरच आमचा विचार होईल. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी आता आपल्या मार्गाने चालेल असंही त्यांनी सांगितलं. यावेळी सभेच्या अध्यक्ष तथा महिला प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर यांनी सभेला संबोधित केलं. राज्यातील विविध भागातून आलेल्या पदाधिकाऱ्यांनीही यावेळी आपली मनोगतं व्यक्त केली.